नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. अक्षय तृतीयेला सोनं खरेदी करण्याचं बजेट नाही, ही एक दहा रुपयाची छोटी गोष्ट देखील घरी घेऊन येईल सुख समृद्धी. चला तर मग पाहूया अशा कोणती वस्तू आहे ज्याच्याने आपल्या घरात सुख समृद्धी येणार आहे. सध्या सोन्याचे वाढते दर पाहून सोने सहसा खरेदी करायला कोणी जात नाही. अशा वेळी तुम्ही कमी बजेटमधील इतर काही गोष्टी खरेदी करूनही त्याचे शुभ फल मिळू शकता. वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला अक्षय तृतीया असा हा सण साजरा केला जातो. हिंदू धर्मात या सणाला अत्यंत महत्त्वपूर्ण मानले जाते. यंदा अक्षय तृतीया तीस एप्रिल बुधवार रोजी साजरी केली जाईल. अक्षय म्हणजे कधीही न संपणारे असा या शब्दाचा अर्थ आहे. या शुभदिनी नवीन वस्तू खरेदी तसेच नव्या कामाची सुरुवात करणे खूप उत्तम मानले जाते. अक्षय तृतीयेचा मुहूर्त साडेतीन मुहूर्तापैकी असलेला शुभ मुहूर्त आहे. पण तुम्हाला ठाऊक आहे का अक्षय तृतीयेला नक्की सोने का खरेदी केले जाते? या संदर्भात आज आपण जाणून घेणार आहोत. अक्षय तृतीयेला सोने खरेदी करण्यामागचे कारण. अक्षय तृतीयेला सोने खरेदी करणे खूप शुभ मानले जाते. असे म्हणतात या दिवशी सोने खरेदी केल्याने संपूर्ण वर्ष सुखमय जाते. तसेच संपूर्ण वर्ष सोने खरेदी करणाऱ्या व्यक्तीच्या आयुष्यात धनसंपत्ती, सुखसमृद्धी येते. ज्योतिषशास्त्रानुसार अक्षय तृतीयेला अनेक शुभ योग निर्माण होतात. या दिवशी ग्रह शुभ स्थितीत असतात, त्यामुळे या दिवशी सोने खरेदी आवर्जून करावे. अक्षय तृतीयेला सोन्याऐवजी या वस्तू देखील करू शकता करू शकता. सध्या सोन्याचे वाढते दर पाहून सोने सहसा खरेदी करायला कोणी जात नाही. अशा वेळी तुम्ही कमी बजेटमधील इतर काही गोष्टी खरेदी करूनही त्याचे शुभ फल मिळू शकता. त्यामध्येच चांदी. ज्योतिषशास्त्रानुसार चांदीचा संबंध चंद्र आणि शुक्र या ग्रहांबरोबर असतो. अक्षय तृतीयेला चांदी खरेदी करणे देखील शुभ मानले जाते. त्यामुळे या दिवशी आयुष्यात सुख सौभाग्य प्राप्त करण्यासाठी तुम्ही चांदीच्या वस्तू खरेदी करू शकता. यात तुम्ही चांदीची नाणी, चांदीचे दागिने खरेदी करू शकता. कपडे. जर तुमचे बजेट कमी असेल तर अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही कपडे देखील खरेदी करू शकता. शिवाय या दिवशी नवे कपडे परिधान करणे देखील लाभदायी मानले जाते. धान्य. या दिवशी डाळी, तांदूळ, गहू ही धान्य देखील खरेदी करू शकता. यामुळे तुमच्या कुटुंबावर देवी लक्ष्मीसोबतच देवी अन्नपूर्णेचा देखील आशीर्वाद प्राप्त होईल. तांब्या पितळेची भांडी.
जर तुम्ही सोने चांदी देखील खरेदी करू शकत नसाल तर तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी तांब्या, पितळेची भांडी किंवा देवाच्या मूर्ती देखील खरेदी करू शकता. मातीची भांडी, अक्षय तृतीयेला तुम्ही मातीची भांडी देखील खरेदी करू शकता. या दिवशी मातीची भांडी खरेदी केल्याने आर्थिक समस्या भासत नाही. पिवळी मोहरी, अक्षय तृतीयेला तुमचे बजेट क खूपच कमी असेल तर फक्त दहा रुपयांमध्ये मिळणारी पिवळी मोहरी देखील तुम्ही खरेदी करू शकता. पिवळी मोहरीमुळे घरात सुख समृद्धी आकर्षित होण्यास मदत होते. अशा प्रकारे आपल्याला सोनं खरेदी करायला जमत नसेल तर या वस्तू नक्की खरेदी करा. देवी महालक्ष्मीचा सदैव तुमच्यावर आशीर्वाद राहील. अक्षय तृतीयेला सोने खरेदी करण्याचा बजेट नाही, ही एक दहा रुपयाची छोटी गोष्ट देखील ख घरी घेऊन येईल सुख समृद्धी. आपण या व्हिडिओमध्ये पाहिलंच. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Yogeshwar Krupa या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.